नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी मैदानातील शंभर गट पूर्ण झालेत आणि मित्रांनो, आज सेमीचा थरार आज आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, आज अ, आपण बघायला गेलो तर अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलगाडी क्षेत्रातील दोन टॉप नंदी मानले जातात, असा बिंदोडचा बादशाह मथुर आणि दशम हिंदकेसरी bakasur हे दोन्ही भाऊ भाऊ भावाभावांशी मित्रांनो लढत आपल्याला आज बघायला भेटणार आहे. मित्रांनो, एकाच सेमीमध्ये चिठ्ठी आ- आली आहे. नक्की कोणतं सेमी? तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊवरती मथुर आणि राजा पलटण दिसणार आहेत. तर मित्रांनो, त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक दोन तास क्रमांक दहावरती घोटचा सर्जा आणि सोबत bakasur आपला पलताना दिसणार आहेत. मित्रांनो, काटाकीर लढत होणार आहे. मित्रांनो, या सेमीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. आणि मित्रांनो, अं, या दोन्ही गाड्या साईड साईडलाच लागल्या आहेत. तसेच मित्रांनो, भुंगा आपला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठवरती, तर साम्राज्य सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दहावरती मित्रांनो पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, भावाभावांची मैत्रीपूर्ण लढत आपल्याला या सेमीमध्ये बघायला भेटेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.